नमस्कार, आम्ही पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे विष्णुजी शिकूजी सातव हायस्कूल या विद्यालयाचे इयत्ता 9वी मधील विद्यार्थी. विकसित भारत बिल्डाथॉन 2025 साठी भारतीय उत्पादनांसाठी डिजिटल मार्केट प्लेस कारीगरी स्थानिक ते जागतिक सादर करीत आहोत. नमस्कार, माझे नाव सोहम केशव खेडकर. विकसित भारताचे स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा या देशातील प्रत्येक कारागीर आत्मनिर्भर बनेल. आज भारतात 70 लाखाहून अधिक कारागीर आहेत, जे आपले हजारो वर्षांच्या हस्तकला, पेंटिंग आणि कला जिवंत ठेवत आहेत. पण यातील 60% कारागीर डिजिटल दृष्ट्या निरक्षर आहेत. 40% ते 60% नफा मध्यस्थ खातात आणि आपली तरुण पिढी ही कला सोडून शहरात मजुरीसाठी जात आहे. या डिजिटल दरीमुळे भारताची ही सॉफ्ट पॉवर संपत आहे. यावर आमचे उत्तर आहे डिजिटल आत्मनिर्भर कारागीर, एक असे व्यासपीठ जे परंपरेला तंत्रज्ञानाची जोड देते. आमचे मॉडेल 9 स्तंभावर उभे आहे. आमचा पहिला उद्देश आहे तंत्रज्ञान सोपे करणे. स्तंभ 1, व्हॉइस AI. आमचे व्हॉइस AI भारतीय भाषांमध्ये बोलते. यामुळे आपले कारागीर बंधू भगिनी सुद्धा आता फक्त आवाजाने आपली हस्तकला विकू शकतील. स्तंभ 2, AR VR workshop. आम्ही ग्राहकांचा अनुभव बदलत आहोत. AR VR द्वारे जगभरातील ग्राहक घरबसल्या कारागिरांच्या गावाला व्हर्च्युअल भेट देऊ शकतात आणि पेंटिंग किंवा दागिने कसे बनतात हे पाहू शकतात. स्तंभ 3, ब्लॉकचेन पासवर्ड. तिसरा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा विश्वास. आमच्या ब्लॉकचेन पासवर्डद्वारे प्रत्येक उत्पादनाची ओळख तपासली जाईल. यामुळे ग्राहकांना 100% अस्सल भारतीय वस्तू खरेदी केल्याची हमी मिळेल. आम्ही कारागिरांचे आर्थिक शोषण थांबवत आहोत. स्तंभ 4, AI fair price. आमचे AI model कारागिरांची मेहनत, साहित्य आणि कौशल्य मोजून उत्पादनाची योग्य किंमत ठरवते. स्तंभ 5, डायरेक्ट कनेक्ट. यापुढे कोणताही मध्यस्थ नाही. आमचे डायरेक्ट कनेक्ट मॉडेल 70 लाख कारागिरांना ग्राहकांशी थेट जोडते. यामुळे 96% नफा सरळ कारागिरांच्या हातात जातो. स्तंभ 6, फेमटेक वॉलेट. आमच्या 65% महिला कारागिरांसाठी आम्ही फेमटेक वॉलेट आणले आहे. आता फिंगरप्रिंट UPI द्वारे त्या स्वतःचे पैसे वापरून खऱ्या अर्थाने आर्थिक स्वतंत्र होतील. विकसित भारतासाठी स्केल आणि क्वालिटी सर्वात महत्वाची आहे. सातवा स्तंभ, AI skill गुरु. आमचा AI skill गुरु कारागिरांना व्हिडिओद्वारे नवीन डिझाईन आणि उत्तम फिनिशिंगचे प्रशिक्षण देईल, ज्यामुळे आपल्या उत्पादनाचा दर्जा जगात सर्वोत्तम राहील. आठवा स्तंभ, ग्लोबल मार्केट. आम्ही 750 जिल्ह्यांमधील स्थानिक कलेला ग्लोबल मार्केट देत आहोत. जी कला फक्त स्थानिक बाजारात अडकली होती, ती आता जग मिळेल. स्तंभ 9, युथ टूल्स. आणि सर्वात महत्वाचे, आमचे युथ टूल्स तरुण पिढीला या पारंपरिक कलेत टिकवून ठेवतील. जेव्हा तंत्रज्ञान आणि चांगले उत्पन्न मिळेल तेव्हा ही कला मरणार नाही, तर पुढच्या पिढीकडे अभिमानाने जाईल.
हे फक्त एक ॲप किंवा वेबसाईट नाही, हे भारताच्या आत्मनिर्भर कारागिरांचे आंदोलन आहे. आम्ही इंडिया विकसित भारत बनवण्यासाठी तंत्रज्ञानाला हा सेतू बांधत आहोत. धन्यवाद. जय हिंद.